शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण कारले पिकामध्ये व्हिडिओ देत आहोत आणि जे टेम्परेचर म्हणतो आपण, आज जवळजवळ तुमचं पस्तीस अडतीस चाळीसच्या वरती ज्यावेळेस टेम्परेचर येतं अशा वेळेस कारले पिकामध्ये येणाऱ्या अडचणी, आता त्याच्यामध्ये तुमची फुल सेटिंग असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, त्यानंतर व्हायरसचा प्रादुर्भाव, या तीनही गोष्टींचं संतुलन आपल्याला करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आपल्याला नियोजनबद्ध कराव्या लागतात. आता जे कामकाज केलं, नियोजन सुरुवातीपासून या प्लॉटला त्यांनी नियोजन केलेलं आहे. आता बरेचसे प्लॉट कधी सक्सेस होत नाहीये या वातावरणामध्ये, हे पण समजून घ्या. तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, सचिन भाऊसाहेब कोल्हे, गाव उगवखेडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याण्णव अठ्ठावन्न वीस.
बरं, किती तोडा आहे हा?
हा तिसरा तोडा आहे.
बरं, किती निघाल मला आज?
आज तीस एक जाळ्या निघतील.
किती झाडांची लागवड केली?
बाराशे झाडांची लागवड केलेली.
मार्केट किती?
मार्केट आता चालू आहे साडेतीनशे ते पाचशे पर्यंत आहे.
साडेतीनशे ते पाचशे पर्यंत.
हो.
बरं बरं, आता तुम्ही बाकीचे प्लॉट असतील, काही प्लॉटचं नियोजन केलं, काय वाटलं रिझल्ट?
हो, नाही, रिझल्ट खूप छान आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने शेड्यूल दिलंय त्या पद्धतीने आपण फॉलो केलेलं आहे.
फॉलोअप केलं. बरं
छान रिझल्ट भेटले.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना टेम्परेचरमध्ये टेम्परेचरमध्ये आपल्याला फुल सेटिंग चांगली झाली पाहिजे. कारल्या पिकामध्ये कायम स्वरूपी तुम्हाला टेम्परेचर मेंटेन त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. याच्यासाठी जे आपण ड्रिपचं पाणी देतो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या टेम्परेचरमध्ये प्रत्येक पिकासाठी रात्रीच्या वेळेला पाणी देणं फार गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, कारले पिकामध्ये कुठलीही आंतरमशागत आपल्याला करायची नाहीये. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपण त्याच्या आतमध्ये आपण जवळजवळ आज दहा फुटाची गल्ली असेल नाही, बरोबर आहे?
हो, दहा फुटाची गल्ली.
आता याच्या आतमध्ये आपल्याला मोकळं पाणी देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याकडे टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी अजून त्याची चांगली मदत होणार आहे. त्यानंतर आपला शेंडा असेल, फुल सेटिंग असेल, आता जर बघितलं तर फुल सेटिंग अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी दिसून येत. आज जवळजवळ तिसरा तोडा आहे, अजून याच्यानंतर आपल्याला चौथ्या पाचव्या तोड्याला कमीत कमी सत्तर ऐंशी जाळीपर्यंत जाणं गरजेचं राहील आणि शक्यतो जाईल, पण काही अडचण येणार नाही.
हो. हो, बरोबर.
आता फवारण्या फवारण्याचं कामकाज करताना सुद्धा त्या गोष्टी लक्षात घ्या. फवारणी करत असताना सकाळी नऊच्या आत फवारणी करणं गरजेचे. त्यानंतर सायंकाळी आपण चारच्या नंतर आपण म्हणजे दुपारी चार वाजेच्या नंतर आपण फवारणी केली पाहिजे, जेणेकरून टेम्परेचरमध्ये कुठल्याही औषधाची रिॲक्शन झाडावरती येणार नाही. आणि जे आपण मायक्रोन्युट्रिएंट वापरतो, सीवीडच्या फवारणी येतात, त्याचे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे मिळून येतील. आता हे करत असताना आपल्याला गर्दीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुमची गर्दी जास्त प्रमाणात होत असेल त्या ठिकाणी तुम्हाला पिवळा पाला त्या ठिकाणी काढून घ्यायचा आहे, जेणेकरून कव्हरेजचा आपल्याला प्रॉब्लेम येत असेल, ज्या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल अशा ठिकाणी आपण पानं थोडे खराब झालेले पानं असतील, पिवळे पानं असतील ते खुडून घेणं गरजेचे. आता लक्षात घ्या, हे पानं खुडत असताना आपण व्हायरसच्या झाडांना जर कात्रीचा वापर करत असाल तर तीच कात्री आपण दुसरीकडे वापरायची नाही, हे पण समजून घ्या. ज्या ठिकाणी आपल्याला असा प्रादुर्भाव वाटत असेल त्या झाडांना कुठेही कात्रीचा वापरच करू नका. ते स्पेशली ते झाडं सोडून द्या किंवा ते झाडं सरळ उपटून बाजूला काढा. आता शक्यतो ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीने नियोजन केलं त्या ठिकाणी कुठली अडचण त्या ठिकाणी येतच नाही. आता राहिला फवारण्यांचा विषय आणि ड्रिपचे ॲप्लिकेशन. ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना तुम्हाला शेड्यूल आलेलं आहे, सांगता येईल काही?
हो, शेड्यूल आलेलं आहे ना.
सांगा बरं काय काय आलं.
एक आलेलं आहे.
सांगा काय काय
अ, बारा म्हणजे आपलं रेग्युलर म्हणजे स्कोर आणि कराटे आणि ॲक्ट्रा प्लस अठरा तारखेला परत सुप्रो प्लस, कोझेन, अँट्राकॉल, एकवीस तारखेला मेरिऑन झेड अठ्ठ्याहत्तर आणि ड्रिप ॲप्लिकेशन हायड्रोस्पीड तेरा झिरो पंचेचाळीस, मिनर्वा एकोणावीस एकोणावीस, मॅग्नेशियम सल्फेट. अशा प्रकारे म्हणजे डेली आपलं शेड्यूल चालू आहे.
ड्रिपचे ॲप्लिकेशन आले.
हो.
बरं, आता लक्षात घ्या, याच्यानंतर कामकाज करत असताना आपल्याला परत दोन ते तीन फवारण्या या टेम्परेचरमध्ये पानांचं कार्य चांगलं चालू राहिलं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला ओमेक्स कंपनीचं किंग फॉल झिंक लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला अडीचशे एम एल घ्यायचे. त्याच्यामध्ये बायो ट्वेंटी तुम्ही दोनशे लिटरला चारशे एम एल आणि एंट्राकॉल दोनशे लिटर पाचशे ग्राम ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तीन दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला गोदरेज कंपनीचं ग्राशिया एकशे साठ एम एल पर एकर या प्रमाणात एक फवारणी करून घ्यायची. या दोन फवारण्या झाल्या. तिसरी फवारणी देत असताना परत आपल्याला एक फुल सेटिंगसाठी आपण एक फवारणी देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम लक्षात घ्या, चिलेटेड कॅल्शियम दोनशे लिटरला दीडशे ग्रॅम, चांगल्या क्वालिटीचं घ्या, व्यवस्थित रिझल्ट येतील असं घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम दीडशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि लेक्सा अडीचशे मिली ही एक फवारणी आपल्याला करून घ्यायची, जेणेकरून फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. तुम्हाला हे जे मायक्रोन्युट्रिएंट आपण देतो की जे दुय्यम अन्नद्रव्यांची कमतरता राहून कुठेतरी कळी पिवळी पडते, त्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे कमी प्रमाणात होईल याच्यासाठी ही फवारणी दिलेली. त्याच्यानंतर व्हायरससाठीची एक फवारणी आपल्याला देऊन घ्यायची. व्हायरससाठी तुम्हाला चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम लक्षात घ्या, व्हायरस या पिकासाठी आपण नक्कीच आपण व्यवस्थित काळजी घेणं गरजेचे राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला ताक घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गावठी गाईचं जर ताक मिळत असेल किंवा दुधाचं ताक आपल्याला मिळत असेल तर नक्की साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी दोन लिटर ताक घ्यायचे. चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, ताक दोन लिटर, फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन तुम्हाला दोनशे लिटरला अडी आठशे एम एल आणि त्याच्यामध्ये तुम्ही रोको दोनशे लिटरला अडीचशे ग्रॅम ही फवारणी जर करून घेतली तर आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीचे रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. या फवारण्या केल्या, त्याच्यानंतर आपल्याला परत ड्रिपचे ॲप्लिकेशन यावेळेस द्यायचे. आता ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपण मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी आपल्याला कमी करायची किंवा झाडाला त्या तुलनेमध्ये नायट्रोजन आपल्याला मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन किलो, लक्षात घ्या, अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन किलो घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नाईस जेल एकरी एक किलो हा एक डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. चार दिवसाचा अंतर जाऊ द्या, दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. दुसरा डोस देत असताना तुम्ही जर मायक्रोन्युट्रिएंटची स्लरी तयार करत असाल तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. मग त्याच्यामध्ये तुम्हाला डी एफ सोल्युशन जे आपण द्राक्ष बागेसाठी बनवतो किंवा जे मायक्रोन्युट्रिएंटचे डी एफ सोल्युशन तयार करतो त्याचं द्रावण आपल्याला दर दहा ते बारा दिवसाच्या अंतराने वीस पंचवीस लिटर जर तुम्ही पर एकर सोडत गेले तर अतिशय सुंदर रिझल्ट येतील. त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून कॅल्शियमची कमतरता भरून निघाली पाहिजे, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली झाली पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला हायड्रोस्पीड दिलेलं आहे. हायड्रोस्पीड एकरी पाच किलोपर्यंत घ्यायचे.
तीन ते पाच किलोपर्यंत हायड्रोस्पीड जर आपण देऊन घेतलं तर पानांचं कार्य चांगलं राहील, व्यवस्थित पद्धतीने मूळ त्या ठिकाणी तुमचं चांगलं सेट होईल. अशा पद्धतीचे तुम्ही ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊन घ्या. व्यवस्थित नियोजन केलं, चांगलं कामकाज केलं, अतिशय सुंदर प्लॉट त्या ठिकाणी दिसून येईल. एवढ्या टेम्परेचरमध्ये टेम्परेचर मेंटेन करत असताना व्यवस्थित नियोजन केलं तर मार्केटपर्यंत आपल्या कारल्याची व्यवस्थित जी आपण वाढ म्हणतो ती अतिशय सुंदर त्या ठिकाणी दिसून येईल. तर काय करा शेतकरी मित्रांनो, कारलं पिकं असेल, इतर भाजीपाला पिकं असतील, वेलवर्गीय पिकं असतील किंवा फळबागा असतील, याच्या बुकिंग आपल्याकडे रेग्युलरली चालू आहेत. जर कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर नक्की आपल्या बुकिंग क्रमांकावरती संपर्क करा. तुम्हाला ऑफिसचे बुकिंग क्रमांक सांगून ठेवतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. सुरुवातीपासून बेसल डोसपासून हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण नियोजन त्या ठिकाणी तुम्हाला येते. कुठल्याही अडचणी असतील तर ऑफिसला कॉल करून तुम्ही विचारू शकता. याच पद्धतीचं नियोजन, याच पद्धतीचं कामकाज, याच पद्धतीचे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आमचा नक्की देण्याचा प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.